Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. भोत्रा गावात जिल्हा परिषद निवडणूक प्रचाराचा नारळ फुटला. युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोत्रा गावात उमेदवारांच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या शुभहस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. प्रचाराच्या शुभारंभप्रसंगी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक कार्यकर्ते तसेच भोत्रा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी एकजुटीने निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की जिल्हा परिषद स्तरावर सक्षम, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे नेतृत्व आवश्यक आहे. भोत्रा गावासह परिसराच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातील. त्यांनी ग्रामविकास, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार केला. प्रचाराचा शुभारंभ होताच संपूर्ण परिसरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याचं चित्र दिसून आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. भोत्रा गावातून उमेदवाराला मोठे मताधिक्य मिळवून देण्याचा संकल्प ग्रामस्थांनी यावेळेस व्यक्त केला. कायदा न्यूज प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.